व्यायाम करा तुम्ही, कुठे नका करू, काय सांगितलंय?
हो. अ, मला व्यायाम करायला सांगितले, वॉकिंग जास्त करायला सांगितले. जेव्हा नसा मोकळ्या होतील तेव्हा तुमच्या.
ट्विस्टिंग किती सांगितलंय? म्हणजे ट्विस्टिंगचे कमरेतनं इकडे तिकडे असं शरीराला पीळ पडेल असं आसनं किती सांगितले?
अ, सगळे करते मी, सगळे करायला सांगितले.
कारण आपल्याला याच्यामध्ये काय आहे, अं, आसनं थोडी फास्ट करायची आणि खूप करायची. एक दिवस असा असेल तो भरपूर आसनं असतील आणि फास्ट असेल, त्यामुळे ते करणं अं, तुम्ही कसं करता किंवा काय ऑपरेशन झालं म्हणजे तुमचं काय स्लिप डिस्कचा इश्यू होता का, काय होता?
स्लिप डिस्क का इश्यू होता.
स्लिप डिस्कच्या इश्यू मध्ये अं, काय व्हायचं? सुरू करा. ठीक आहे. तर आता आपल्याला मी पुन्हा एकदा रिपीट करतो की ज्यांना अल्सर आहे,
आता बंद करू शकता व्हिडिओ तुम्ही, करू देत ना?
राहू दे ना, काय अडचण नाही. मणक्याचे विकार आहेत, अं, खूप हाय बीपी आहे, अल्सर, हाय बीपी, मणक्याचे विकार खूप आहेत असे सिव्हिअर, त्यांना अं, आपली हे shudhhikriya सगळ्या करता येणार नाही असं नाही आहे, पण एक जी आहे ती करता येणार नाही, बाकी सगळ्या shudhhikriya त्यांना करता येते. आलं लक्षामध्ये? हे क्लिअर झालं? हे पहिले सर्वात महत्वाचं ते असतं, नंतर तर काय मी सांगेलच तुम्हाला काय काय पाहिजे आणि काय काय नाही. ठीक आहे. आता नेक्स्ट स्टेप जाऊयात आपण की काय काय लागणार आहे आणि आपण काय काय करणार आहोत. अं, प्रत्येकाने काय करा, एक नोटबुक घ्या आणि पेन घ्या, म्हणजे मी तुम्हाला काय रिक्वायरमेंट लागेल ती सांगतो लगेच. हा, हे घ्या. आता कुठे मिळेल आणि कसं मिळेल हे दोन्ही गोष्टी सांगतो, व्यवस्थित लिहून घ्या प्रत्येकाने बरं का. नाहीतर तुम्ही काय करणार नंतर धेंड मॅडमला विचारत बसणार, धेंड मॅडम मग मला सांग, असला आपल्याला प्रकार नाही, आपल्याला एकदम करेक्टनेसवर जायचंय. पहिलं म्हणजे काय बघा की अं, आपल्याला jelneti पॉट लागेल. jelneti पॉट तो कुठे भेटतो? तर तो भेटतो आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळतो. तुम्ही ज्या शहरात राहता तिथे मिळून जातो आयुर्वेदिक मेडिकलमध्ये. तिथे जर मिळाला नाही तर कुठे मिळतो? आपल्या पतंजली पतंजली शॉपी असते प्रत्येक सिटीमध्ये, मोठी पतंजली शॉपी, ते मिळून जातो. या दोन्हीपैकी कुठेही मिळून जाईल तुम्हाला jelneti पॉट. नंतर एक I cup, I cup असं लहान मुलं जे खेळतात ना, असं छोटा I कप,
माझ्याकडे आहे पॉट, टाकू का?
हा टाका टाका, ग्रुप द्या ना टाका. कॉस्मेटिक शॉपिंगमध्ये पण मिळेल, शक्यतो कॉस्मेटिक शॉपिंगमध्ये मिळून जातो. असं छोटा I cup असतो, कप असं वर असतो, असं लहान मुलं खेळणी खेळतात. कप कसा असतो काचेचा, असा दांडी असते त्याला, त्या टाईपमध्ये. हा, तर I cup cosmetic मध्ये मिळेल किंवा आयुर्वेदिक शॉपिंगमध्ये मिळेल. हा, त्यानंतर आपल्याला साजूक तूप एक लागेल, ते सांगितलं आता नाही तरी चालेल म्हणा. साजूक तूप एक लागेल बस. बाकी बाहेरून आणण्यासाठी एवढ्याच गोष्टी लागतील तुम्हाला, बाहेरून एवढंच आणावं लागेल.
सर परत एकदा रिपीट करता का?
हा, jelneti पॉट आणि I cup, jelneti pot आणि I cup या दोन गोष्टी. ठीक आहे, लिहिले. तर आपल्याला काय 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 प्रोसेस करायची आहे ती एकदा मी पटकन सांगून घेतो.
Okay sir.
आपल्याला करायची आहे jelneti करायची आहे. जलनेतीने आपला जो सारखी सर्दी होते, ॲलर्जी होते, थ्रोट इन्फेक्शन होतं, नाही सारखं वातावरण बदललं की सर्दी खोकला व्हायला लागतो, सायनोसायटिस ज्यांना, त्यांच्यासाठी ही खूप उपयोगाची आहे. बरेच दिवस झाले असं होतं ना, तिथे डोकं ठसठसतं, सो jelneti महत्वाची ठरेल त्यांच्यासाठी. आणि परफेक्ट व्यवस्थित शिकली केली आणि नंतरही काही कंटिन्यू ठेवली तर निश्चितच सायनोसायटिसचा त्रास होणारच नाही, एवढा तसा प्रभाव असतो. त्यानंतर आपल्याला दुसरी करायची आहे ती kapalbhati. kapalbhati आपण ऐकली पण आपण पाहिली नाही, टेक्निकली करेक्ट कशी आहे ही बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. आपण टीव्हीवर पाहतो, व्हिडिओजमध्ये पाहतो, तर ते कुठलेही व्हिडिओज युट्यूबचे बनवलेले जे असतात ते एक अँगलने बनवलेले असतात. आपल्याला kapalbhati करायची टेक्निकली शास्त्रीय दृष्ट्या योग शिकायचा आहे किंवा शास्त्रीय दृष्ट्या shudhhikriya करायची. मग kapalbhati कशा पद्धतीने परिणाम करते आपल्या हृदयावर, आपल्या मेंदूवर, कुठे नाही केली पाहिजे, कशा पद्धतीने आणि किती केली पाहिजे. आपण एकच ऐकले की kapalbhati केली पाहिजे, खूप केली पाहिजे, किंवा त्याच्यात काही वेगवेगळे प्रकार आहेत, कुणाला रिस्ट्रिक्टेड आहे, कुणाला करावी, कुणी नाही करावी, आणि आपल्याला किती करायला पाहिजे, हे हे महत्वाचा पार्ट. स्वतःसाठी वैयक्तिक थोडंसं व्हॅरिएशन नक्कीच होतं त्यासाठी, ते kapalbhati पाहिजे. त्यानंतर अं, kapalbhati झाली, त्यानंतर त्राटक एक क्रिया आहे. त्राटकसाठी आपल्याला एक मेणबत्ती लागेल किंवा दिवा लागेल. दिवा छान सर्वात, त्यात तूप घातलेला तुपाचा दिवा, तर त्यामध्ये आपल्या मनाची शुद्धी होईल. डोळ्याचं, ज्यांना डोळ्याचं कधी कधी ड्रायनेस येतो किंवा स्क्रीन टाइम आपला वाढलाय प्रत्येकाचा, तर त्राटक क्रिया महत्वाची आहे. मनाला रिलॅक्समेंट मिळते. झालं, त्राटक आहे. त्यानंतर शंख प्रक्षालन आहे. शंख, पूर्ण शंख प्रक्षालन म्हणजे यामध्ये काय केलं जातं की आपल्या ओठापासून ते आपल्या टॉयलेटच्या जागेपर्यंत जेवढे काही ऑर्गन्स आहेत ते सगळे एखाद्या प्लेट धुतल्याप्रमाणे शुद्ध होऊन जातात. आपल्याला ती पाण्याच्या साहाय्याने करायची, कुठले प्रोडक्ट वगैरे नाहीये. जसं पाणी पिलं, ज्या पाण्याचा जो कलरलेसपणा असतो त्याच पद्धतीचं पाणी टॉयलेट वाटे बाहेर पडतं. इतकं ऑर्गन्स पूर्ण धुवून निघतं. अशा पद्धतीचं आपल्याला पूर्ण शंख प्रक्षालन ही क्रिया आहे. पूर्ण शंख प्रक्षालन म्हणजे आपल्या पोटातून आतून जे शेप आहे तो शंखाच्या आकाराचा आहे आणि खाली निमुळता होत जातो ॲनसकडे, म्हणून त्याला पूर्ण शंख शंख म्हटलेलं आहे. पूर्ण शंखाची उपमा त्याला दिलेली आहे. हा पूर्ण सगळ्या आजारांचं मूळ जे सांगितलं ना, ते पोटातनं येतं, पर पचत नाही. असं एखादा पाईप जर तुम्ही पाहिला, बेसिनचा पाईप, आतून असं काळं काजळी असतं त्याला, पाणी तर जातंय बेसिनच्या पाईप असं काळं, आणि त्याला बहात्तर पॉईंट कनेक्टेड असतात शरीरात, आणि तो मल त्याला असा चिटकून राहतो. चिटकून राहिल्याने तिथून जे मिनरल्स किंवा तिथून ज्या गोष्टी शरीराला आवश्यक आहे, कनेक्टेड आहे, तर ते बंद होऊन जातं. मिनरल्स नाही म्हणता ना, पण तिथून जे आवश्यक पॉईंट्स आहेत ते बंद होऊन जातात आणि मग तो जो ऑर्गन्स आहे तो काम करायचा थांबतो. ओके, ठीक आहे, सांगूयात त्याच्याविषयी पण. त्यानंतर थांबल्यानंतर मग शरीरात वेगवेगळे आजार निर्माण होतात. कल्पना करा की तुम्ही खाताय, रोज आपण दोन तीन वेळेस खातो आणि ते पचत नाहीये. लक्षात घ्या, पचत नाही याचा अर्थ काय की वेगवेगळे डिसीज निर्माण होतात. लक्षात घ्यायचं, आपण खाल्लेलं डायजेस्ट होत नाही, मग ते जातं कुठे? टॉयलेट वाटे सगळ्या गोष्टी बाहेर नाही, मग आत कुठे राहतं ते? मग आत राहतं ते लार्ज इंटेस्टाईन मध्ये, म्हणजे मोठ्या आतड्यात, आणि तिथे कचरा स्टोअर होत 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 तो सडतो आणि कुजतो. कुजल्यानंतर शरीरामध्ये डिफेक्ट निर्माण होतात. एक म्हणूयात आपण कोणाला कोलेस्ट्रॉल होतो, कोणाला किडनी स्टोन होतो. सो असे ही वेगवेगळे डिसीज, पीसीओडी असेल, thyroid असेल, या सगळ्यांचं मूळ लार्ज इंटेस्टाईन मुळात. नंतर बाकीच्या गोष्टी, मग हे नाही खायला, हे खायला पाहिजे, ते खायला, पण खाल्लेला पचत नसेल मग ते जातं कुठे? काही पार्ट तो आतच पडून राहतो. फास्ट फूड खाल्लं नाही पचलं, आतच आहे अजून. हे लक्षात घ्या. म्हणजे आपण का करतोय हे लक्षात आलं, तुम्ही तेवढ्या सिन्सिअरली करता. सगळेजण सिन्सिअरलीच करणार आहे, पण त्यामागची भूमिका आपण लक्षात घेतली एकदा की आपण त्या अँगलनी ह्या गोष्टीकडे पाहू. आल्या लक्षामध्ये का करायचे? आणि मुळात म्हणजे शरीर शुद्धी हा जसा panchkarm एक पार्ट आहे, तसा योग आणि nisargopchaरातला एक पार्ट.
तर शुद्धीला तेवढंच महत्व दिलंय. जसं आपल्या घरामध्ये ना कचरा असेल तर आपल्या घरात तुम्हालाच, आता तुम्ही सगळे लेडीज आहात तर तुम्हालाच वाटतं ना, अरे काय कचरा आहे हा, साफ पाहिजे घर. एखाद्या देवळात गेलं आपल्याला वाटतं स्वच्छ देऊळ असेल तर किती छान वाटतं, स्वच्छता. तसंच शरीर आहे. शरीर जेवढा कचरा जास्त तेवढं ते बाहेर आत रोग उत्पन्न करत, आजार उत्पन्न करत, शारीरिक पण होतात आणि मानसिक देखील व्हायला लागतात. आलं का लक्षामध्ये? पोटात जंत होणं, किती किती सांगता येतील, भरपूर असे आजार हे केवळ त्या एका ऑर्गन्समुळे होतं, लार्ज इंटेस्टाईनमुळे. मग इथून ते पूर्ण शुद्धी, purn shankh prakshalan, स्किन ग्लोईंग होते. thyroid मध्ये thyroid मध्ये बघा हायपर असं नाही हायपो असेल, डायजेशन बिघडलेलंच असतं, त्याच्यामध्ये चांगला इफेक्ट. सगळ्या आजारांमध्ये शरीर शुद्धी ही महत्वाची ठरते, अति महत्वाची म्हणेल, अति महत्वाची. झाला पाठ लक्षात आलं? तुमचे क्वेश्चन्स असतील तर विचारा बरं. हम्म शरीर शुद्धी अशा पद्धतीने आपल्याला शुद्धी करायची. अजून काय राहिलं का मी पाहतो, तोपर्यंत तुम्ही एक प्रश्न विचारा, माझा एखादा पॉईंट सांगायचा राहिला का तो पाहतो मी. डोळ्यांची शुद्धी आहे, मनाची शुद्धी आहे, श्वसन मार्गाची शुद्धी आहे, पोटाची शुद्धी आहे, काही आता राहतच नाही.
अ, सर अ, मी केली शंख प्रक्षालन क्रिया, अशी ऑनलाईनच केली होती.
हा,
तर छान रिझल्ट आले मला पण. अ, म्हणजे डायजेशन एकदम अ, छान झालं माझं. त्यानंतर वेट लॉस पण झालं होतं.
हा.
अ, आणि पण मला थोडासा चेहरा माझा एकदम हे झाला होता पण अ, पहिला कसं ग्लोईंग होता, तर थोडासा वेगळा असा जाणवत होता.
काय
बाकी हे अ, हलकं.
वेगळं म्हणजे कसं?
अ? वेगळा म्हणजे फॅट असेल तेव्हा कसा तेजस्वी दिसतो चेहरा, तर अ, तेव्हा असं अं, काय म्हणतात, निस्तेज झाल्यासारखा दिसत होता.
वेगळं म्हणजे कसं? नाही, निश्चितच नाही म्हणता येणार. तुम्ही इमिडिएट ती प्रोसेस झाल्यानंतर शरीर थकतं, थकल्यानंतर थोडंसं आपण कुठली गोष्ट केलं आणि शारीरिक गोष्ट केली आणि आपण थकतो.
हं.
समजा आपण उन्हातनं खूप फिरलो, अं, कुठे एखाद्या फिरण्याच्या स्पॉटला गेलो आपण, टुरिंग प्लेसला गेलो आणि तिथं चालणं मस्ट आहे. चालल्यानंतर आपण जो थकवा येतो किंवा आपण थकल्यानंतर जर अशात पाहिलं तर आपल्याला चेहरा तसाच निस्तेज वाटू शकतो. सो त्या टाईपमध्ये असतं, कारण तिथं शारीरिक थकावट खूप होऊन जाते.
सो ते तो रिझल्ट इमिडिएटली नाही, दोन तीन दिवसात तुम्हाला दिसतो पूर्ण शंख प्रक्षालनचा, तेव्हा पाहायचं होतं. हा, त्यानंतर आपल्याला agnisar करायचा. अग्नी म्हणजे पोटातला जो अग्नी असतो, तो जठराग्नी, तो कसा प्रदीप्त करायचा. म्हणजे कधी कधी ना भूक लागत नाही अशी तक्रार येते, मग भूक लागण्यासाठी आपल्याला जठराग्नी प्रदीप्त पाहिजे, तर agnisar पाहायचा. त्यानंतर वमन पाहायचंय. वमन म्हणजे आपल्या पोटातनं गॅसेस, ऍसिड हे एक्सेस झालेलं असतं, पित्त, कफ, ते बाहेर काढण्यासाठी आपल्याला वमन क्रिया करायची. अशा सहा प्रकारच्या shudhhikriya आपल्याला करायच्या. jelneti, kapalbhati, agnisar, netra prakshalan, वमन आणि purn shankh prakshalan. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे याच्यातमध्ये काय पाहिजे आपल्याला, खूप हाय बीपी नकोय पहिली गोष्ट, पोटामध्ये अल्सर, जखम असं नकोय, हर्निया, त्यानंतर मणक्याचे गंभीर विकार, आणि दुस-, शेवटचं म्हणजे अं, अजून काय, हा बस, that's enough. ठीक आहे, हे नको आहे, बाकीच्यांनी सगळ्यांना करता येते. हे शेवटचं वाक्य जे मी सांगितलं कोणाला करता येणार नाही, हे फक्त शेवटसाठी आहे बरं का, purn shankh prakshalan, बाकीच्या पाच क्रिया त्यांना करता येते, काय अडचण नाही त्याच्यात. ठीक आहे, ओके, आलं लक्षात. तर आपल्याला उद्या उद्या ह्या क्रियांची जी प्रोसेस आहे ती चालू करायची आहे. तुम्हाला सांगितलंय मी आणायला, काय आणायचंय, तुमच्या घरात साजूक तूप, घरी कडवलेलं साजूक तूप पाहिजे पहिली गोष्ट, खूप नाही, ठीक आहे, साजूक तूप पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दोन गोष्टी विकत आणायला मी तुम्हाला सांगितल्या, jelneti पात्र किंवा jelneti पॉट, आणि दुसरं नेत्र नेत्रकप, I cup म्हणूयात त्याला. नेत्रकप काय बाहेर कोणी शॉपीवाला त्याला कळणार नाही नेत्रकप काय बाबा हे, तर I cup म्हणा त्यांना, I cup आणि jelneti. ठीक आहे, लिहून घेतलं. तर या दोन गोष्टी उद्या घेऊन या, आजच जा घेऊन या. ठीक आहे, अं, वाटलं ग्रुपवर टाकून देईल मी.
हॅलो सर.
बोला पटकन.
हा, माझं खूप वर्षापूर्वी हे झालंय, पंधरा वर्षापूर्वी ऑपरेशन, तर काय प्रॉब्लेम नाही ना?
कशाचं कशाचं?
गर्भपिशवी काढलेली.
नाही नाही, त्याचं काही नाही, पंधरा वर्ष झाली त्याचं काही नाही. okay
Okay okay.
ठीक आहे, चला मग थांबायचं, मग उद्यापासून आपण चालू करू. आणि मॅडम, मंगल मॅडम, ज्यांचं ऍडमिशन फिक्स आहे त्यांना नक्की तुम्ही अं, असं सांगा की आपल्याला शार्प सुरू करायचंय, त्यामुळे कंटाळा आळस केला
नाही, आज संध्याकाळपर्यंत पैसे भरायला लावलेत मी.
आणि पैसे भरून सुद्धा लक्षात घ्या तुमच्यापैकी की कुठलाही दिवस असेल तर ऍबसेंट राहायचं नाही, रात्री लवकर झोपायचं, झोप पण व्यवस्थित व्हायला पाहिजे.
सोमवारपासून सुरू करायचंय ना. हा.
तुम्ही असं करू नका की उशीर झोपता आणि लवकर उठून अटेंड करता, असला प्रकार नको. वेळेवर झोपा आणि अटेंड करा. पिरियड्स असतील तर उद्या त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की काय नकोय, कधी नकोय, त्याची काही काळजी करू नका तुम्ही. ठीक आहे,
आणि स्वतःच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर करायचं आहे. सर जरी व्यवस्थित घेत असले तरी काही जरा चुकलं, काही झालं, जबाबदारी तुमची आहे, लक्षात घ्या.
कारण काय आहे की आता सरांनी सूचना व्यवस्थित दिलेल्या आहेत, कोणी करायचं कोणी नाही करायचं, तर ते लक्षात घ्या.
ठीक आहे. आणि घाबरून जायची काही आवश्यकता नाही आहे बरं का. म्हणजे काही लोकांना वाटते भीती, तर भी भ्यायचं काही कारण नाहीये. आपल्याला काही ऑपरेशन करायचं नाहीये, त्यामुळे डोंट वरी. माझा याच्यात भरपूर अनुभव आहे, तुम्ही काही काळजी करू नका. ठीक आहे, ओके. थांबायचं मॅडम उद्या उद्या भेटूयात आपण शार्प
चला, धन्यवाद. उद्या नाही सर, परवा. परवा ना? नाही, आठ तारखेपासून.
आठ तारखेपासून, सॉरी आठ तारखेपासून
तोवर साहित्य आणायला वेळ दिलेला आहे.
आठ तारखेला पण भेटूया सगळ्यांना.
हा हा, चालेल.
ठीक आहे.
धन्यवाद सगळ्यांना.
तर पिरियड चालू असले तर काय प्रॉब्लेम नाही ना करायला?
अजून आपल्याला शेवटच्या दिवशी पिरियडचा इश्यू जर असेल, म्हणजे आठ तारखे आठ पासून पुढचे सहा दिवस, तेव्हा एक दिवस फक्त आपल्याला पिरियड्स आलेले चालणार नाहीत किंवा चालणार नाही म्हणजे
शेवटच्या. सर, मी असं म्हणेल, समजा कोणाचा आला तर त्यांचं तुम्ही नंतर घेऊ शकणार आहे का सहाव्या दिवसाचं?
हो, म्हणजे ऍट
हा घेऊ शकतो, घेऊ घेऊ
हा, आपण असं करू. समजा सहाव्या दिवशी असेल ना, तर तुमच्यासाठी ती क्रिया नंतर घेता येईल.
बर.
नंतर घेतली सर.
हम्म.
आठ तारखेला ना, आठ आता जुलै. हा ठीक आहे ना, मी घेईल, काही अडचण नाही, काही काळजी करू नका. ठीक आहे,
विचारच करू नका ना, तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं.
त्याचं तुम्ही विचार नका करू, ते सगळं मी करतो. मला त्याच्यात भरपूर अनुभव आहे.
तेच ना.
आणि दुसरं म्हणजे तुमच्या घरातल्यांना पण इन्व्हॉल्व्ह करून घ्या. ही shudhhikriya खूप महत्वाची आहेत. ज्यांना योगासनाचा कंटाळा आहे पण शरीर शुद्ध करायचे, गॅसेस होतात, आळस येतो, कंटाळा येतो, जड झालंय, वजन एवढं वाढलंय, सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करून घ्या. ठीक आहे. हे तुम्हाला ऑनलाईन कमी भेटेल म्हणून तुम्हाला सांगतो. यांनी छान धेंड मॅडमनी चांगलं एक नियोजन केलं, त्याचा फायदा घ्या. ठीक आहे, ओके. चला थांबू,
धन्यवाद सगळ्यांना.
आठ तारखेला भेटूया सकाळी.